तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता मित्रांनो, आज आपले पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी युवा उद्योजक गणेश आरगडे पाटील यांची या टॉपच्या सात गाभण वाघिणींची खरेदी. एकदा आपल्या शेतकरी मित्रांना वाघिणी दाखवा. इकडून या, इकडून या. शेतकरी मित्र आपल्या विश्वासाने या कालोडी घेऊन चाललेले आहेत. संपूर्ण कालोडी पाच महिन्याची वाघिणी, वस्तू हत्यार दाखवा शेतकरी मित्रांना. हे सुद्धा आदत बच्चा आहे, हे सुद्धा पाचवा सर चौथा संपून पाचवा लागलेला आहे.
तिला थोडीशी मागं सांग.
संपूर्ण कालोडी दाखवा एकदा आपल्या मित्रांना. हिला पण चौथा संपून पाचवा लागलेला आहे. ही पण साडेतीन ते चार महिन्याची, ही पण पाचव्या महिन्याची, ही पण पाच महिन्याची, ती पण चार ते साडेचार महिन्याची. अशा संपूर्ण कालोडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. तर अशा पद्धतीत वाघिणी एकदा हत्यारं दाखवा, इकडून हत्यारं दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हा
कालोडीचं क्वालिटी, सडा फॉर्म, कालोडीची जात गोत आणि संपूर्ण गोष्टीमध्ये एक नंबर असलेल्या अशा टॉपच्या वाघिणी आज आपण गणेश आरगडे पाटील, तालुका खेड, जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यातील शेतकरी मित्रांना टॉपच्या सात वाघिणी आपण दिलेल्या आहेत. त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा केलेली आहे. शेतकरी मित्र आले सुद्धा नव्हते, त्यांच्या आपल्या विश्वासाने या टॉपच्या एकूण सात कालोडी खरेदी करून चालवल्या आहेत. त्या संपूर्ण कालोडी अशा पद्धतीत आहेत.
बरं शेठ ऐका ना, कारवडीची माहिती तर दिलेलीच आहे, पण व्यवहार काय रेंजने झाला तुमचा?
हा बोला. बरोबर. आता ह्यो हा जो व्यवहार आहे, संपूर्ण कालोडी सात आहेत. याच्यापैकी साडेतीन चार पाच म्हणजे तीन महिन्यापासून ते पाच ते साडेपाच सहा महिन्यापर्यंतच्या कालोडी गाभण आहेत. चार साडेचार पाच साडेपाच अशा महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत. संपूर्ण कालोडी मोठ्या साईजमधले आहेत, एकदम क्वालिटी बास पीस आहेत. आणि शेतकरी डायरेक्टली आपल्या भरोशावर आल्यामुळे कुठल्याही प्रकारचं मध्यस्थी नाही, काय नाही काय नाही. डायरेक्टली कारवडे आम्ही एकोणपन्नास हजार रुपये प्रतिनागाने आज आपल्या शेतकरी मित्र सन्मान्य श्री गणेश आरगडे पाटील, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील शेतकरी मित्रांना टॉपच्या सात वाघिणी दिलेल्या आहेत. एकदा हत्यार आपले पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. चौला मागे.
एकोणपन्नास हजार रुपयांनी या कालवडी दिलेल्या आहे शेटने.
हो हो
आणि आपले शेतकरी मित्र आले ते प्रत्यक्ष शेट?
नाही, ते आले होते पण तेव्हा काय आमचा व्यवहार नव्हता झाला आणि कालवडी पण नव्हते एवढ्या, फोनावरच व्यवहार झालेला.
हा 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 म्हणजे फोनावरच व्यवहार झाला बा तुमचा.
इकडून दाखवा, इकडून लाइटिंग माळाची
बघू शकतात मित्रांनो, सर्व कालवडी एक चार महिन्यापासून एक साडेपाच ते सहा महिन्यापर्यंत गाभण आहेत.
एक नंबरची पाट आहे, कालवड बाहेर काढा. दोन नंबरची
शेट त्यांना चेकअप वगैरे करून दिला का?
संपूर्ण गोष्टी चेकअप भानगडी करून यांना गर्भाशयाचे डोरेप्रोजन इंजेक्शन दिले. सहाशे रुपये आपले चेक करायचे घेतले व सहाशे रुपये इंजेक्शनाचे.
बघा मित्रांनो, हत्यार
हत्यार दाखवा.
एकच नंबर नाथखोळा.
मार्केटमध्ये एकट्याच वाघिणीला कम से कम पंच्याहत्तर हजार रुपये. इकडं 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 इकडं
हा
मार्केटमध्ये हा एकट्या हत्याराला जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये लागले असते. काही कालवडी याच्या पासष्ट सत्तर हजार रुपये प्रति नागाच्या वस्तू आहेत. पण डायरेक्टली शेतकरी आपल्या विश्वासाने आपल्या फार्मवर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून कालवडी खरेदीसाठी फोन केल्यामुळे या कालवडी आम्ही साठ ते पासष्ट हजार रुपये प्रति नागाच्या भावाच्या वाघिणी आम्ही त्यांना एकोणपन्नास हजार रुपये प्रति नागाने दिलेले आहे. तर
सर्व टोटल सात घेतल्या का शेठ त्यांनी?
सर्व टोटल सात, एकशे बडकर एक क्वालिटी आहे. संपूर्ण वाघिणी म्हणजे नादच खुळा वस्तू आहे. सगळा लॉट म्हणजे एकदम आपले दळणातले खडेचे.
बघा मित्रांनो, कालवडी पण एकदम क्वालिटीच्या दिलेल्या आहे शेटनी. आणि कालवडीचा व्यवहार म्हणजे एकोणपन्नास हजार रुपये रेटने या अशा सात टॉपच्या वाघिणी दिलेल्या आहेत आपले.
आणि गाडी त्यांना गाडी म्हणजे आमच्या कंटिन्यू आमच्या गोठ्यावर आपले भाई राहतात. आपले शकील भाईची गाडी आहे, आपल्या फार्मवर कंटिन्यू गाडी राहते. जे आपल्या शेतकरी मित्रांना महाराष्ट्रातील कुठलाही शेतकरी आला तर त्यांना आम्ही ट्रान्सपोर्टची सुविधा, कोणी पाच घेतल्या, कोणी सात घेतल्या, कोणी दहा घेतल्या, कोणी वीस जरी घेतल्या तर संपूर्ण आपली गाडीची जबाबदारी आमची. योग्य त्या किमतीमध्ये आपण भाडं ट्रान्सपोर्टवाल्याला देतो आणि मग आपल्या शेतकरी मित्रांचा चार रुपये फायदाच करतो. या अशा पद्धतीत ऑल ऑल महाराष्ट्रात आपली गाडी भेटून जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही.
हां
आणि वस्तू म्हणजे एकदम दळणातले खडे जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी नक्की आम्हाला संपर्क करा. आणि अशा टॉपच्या वाघिणी खरेदीसाठी नक्की आहे. याच्यात ह्याच कालवडी जर आपल्या शेतकरी मित्रांनी घरी सांभाळल्या तर जवळपास यांची दुधाची कॅपॅसिटी तीस ते बत्तीस प्लस चालणाऱ्या कालवडी आहेत. पण ज्याच्या त्याच्या घालण्यावर आहे. तुम्ही पहिल्याच वेताला आपल्या कालवडी बावीस चोवीस सव्वीस प्लस शंभर टक्के चालतात म्हणजे चालते, त्याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि कालवडी विक्री जरी करायची ठरली तर आपली कुठलीच कारवड लाखाच्या आतली नसतील, एक लाख रुपयाच्या पुढचीच, जवळपास सव्वा लाख रुपये किमतीची अशी टॉपची वाघीण आपली कालवड असती म्हणजे असते. तर अशा पद्धतीत आपल्या शेतकरी मित्रांना
आपल्या शेतकरी मित्रांचा पण थोडाफार फायदा होईल बुवा. दोन रुपयाचे चार रुपये शंभर टक्के होणारच.
फायदा एक हजार एक टक्का असे म्हणजे ह्याच मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असते तर कुठलंही मार्केट असतं नाव घेणार नाही. इतर कुठलंही मार्केट जर असतं तर ह्याच मार्केटमध्ये आपल्या शेतकरी मित्रांना कमसे कम साठ ते पासष्ट हजार रुपये प्रति रेंजने या कालवडी खरेदी करावं लागल्या असत्या. पण शेतकरी मित्र डायरेक्ट आपल्या विश्वासाने या कालवडी घेऊन चाललेले आहेत. त्यांना आम्ही साठ हजार रुपये प्रतिनागाच्या भावाच्या कालवडी, साठ हजार रुपये प्रतिनग रेंजच्या कालवडी आम्ही एकोणपन्नास हजार रुपये प्रति रेंजने दिलेल्या आहे. वाघिणी म्हणजे हत्यार एकदम कडक आहेत, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे आम्ही दिलेला आहे. ओके, चला बाय.
चला घ्या एक थाप घ्या शेट आता.
काय आता घोडेश्वरी माता की जय. एक दोन तीन चार पाच सहा सात. शेतकऱ्याच्या घरून सोडल्या तशाच आणलेले आहेत. कारवडींना धुणं नाही, चुना नाही, कालवडींच्या पोटात सुद्धा काही नाही. डायरेक्ट शेतकरी मित्राचा फोन आला, अनिल शेट अर्जंटमध्ये भरून द्या, भरून दिला, काहीच प्रॉब्लेम नाही. हा धुणं चुनं सुद्धा केलेलं नाही, सोडल्या तशाच कारवडी आणलेल्या आहेत.
नाही काहीच नाही.
हे सुद्धा मोठा पीस पाच महिन्याचा आहे आणि सगळ्या कारवडी अशा चार पाच चार पाच महिन्याच्या तपासून आहे. तुला काय बांधलं तर चला, ओके, जय महाराष्ट्र. तर बघा मित्रांनो, ह्या अशा पद्धती त्या टॉपच्या जवळपास एकूण सात वाघिणींची खरेदी आहे. एकूण सात वाघिणींची खरेदी. आज आपले शेतकरी मित्र गणेश आरगडे पाटील या युवा शेतकरी मित्रांनी एक कारोडी खरेदी करून चालवल्या आहे. संपूर्ण कालोडी पहा मित्रांनो, एकदम बिग साईज मधल्या मोठ्या मापाच्या आणि एकदम क्वालिटीला एक नंबर असलेल्या टॉपच्या वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. चला घ्या गाडी भरून. गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. गाडी गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकरच आपल्या टॉपच्या एकूण सात वाघिणी आपल्या खेड तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. पहा मित्रांनो, वस्तू हत्यारं पहा कसे आहेत. नाथखोळा वाघिणी आहेत मित्रांनो, एकशे बडकर एक क्वालिटीचे आहे, टॉपचे हत्यार आहेत. बघा कालोडींचे तोंड कोटा क्वालिटी कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो.
अहो बबलू भाई, तिला घे, तिला.
किती झाल्या हे धरून किती झाल्या?
हे धरून पाचवी
बर पाच.
सोड ना.
पहा मित्रांनो, हत्यारं पहा. याचा अशा सुट्ट्या वस्तू खरेदी केल्या असत्या तर जवळपास सत्तर सत्तर हजार रुपये प्रति रेंजने या कालोडी खरेदी करावं लागल्या असत्या आपल्या शेतकरी मित्रांना. क्वालिटीचा नाद नाही करायचा. हा मित्रांनो, कारोडी खाली सडा पारंब्या नाद खोळा हत्यार आहे. पहा मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, अशा टॉपच्या सात वाघिणी आपण गाडीत भरून दिलेल्या आहेत. आणि आपल्या टॉपच्या एकूण सात पीस सात क्वालिटीच्या वाघिणी आज आपल्या या खेड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. एम एच अकरा बी एल सत्तावन्न सत्तावन्न ही वाघीण आपली थेट पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यामध्ये चाललेली आहे.
अजून एखादी असले ते
चला, आणखीन फळे असली द्या टाकून.
ऐका हा.
पाहू शकता मित्रांनो, अशी अशा टॉपच्या एकूण सात वाघिणी आपल्या खेड तालुक्यामध्ये रवाना होत आहे.